ऑनलाईन गेमिंगला अधिकृत मान्यता आणि प्रोत्साहन देणारं मात्र ऑनलाईन सट्टेबाजीला आळा घालणारं ऑनलाईन गेमिंग विधेयक लोकसभेत मंजूर. गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत मांडलेल्या एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकासह तीनही विधेयकं संयुक्त समितीकडे पाठवली जाणार. राजकारणातला भ्रष्टाचार कमी करत नैतिक शुचिता आणण्यास सरकार कटिबद्ध. भ्रष्टाचारी मंत्र्यांना संरक्षण देणाऱ्या विधेयकांचाच विरोध विधेयकाला विरोध, अमित शहा यांची टीका. एकशे तिसावी घटना दुरुस्ती विधेयक विरोधी पक्षांच्या सरकारांवर सूडबुद्धीनं कारवाई करण्यासाठी असल्याचा आरोप करत विरोधकांचा गदारोळ. उपराष्ट्रपती पदासाठी इंडी आघाडीचे बी सुदर्शन रेड्डी आज करणार अर्ज दाखल. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह इंडी आघाडीच्या घटक पक्षांचे नेते राहणार उपस्थित. भारत रशिया आंतरसरकारी आयोगाच्या सव्वीसाव्या सत्रात परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सहभागी. स्थिर भागीदारीचं महत्त्व केलं अधोरेखित. व्यापारातले अडथळे दूर करण्यावरही दिला भर. भारतानं ओदिशात चांदीपूर इथं अग्नी पाच या मध्यम पल्ल्याच्या बॅलिस्टिक क्षेपणास्त्राची चाचणी केली यशस्वी. आणि कझाकस्तान इथं सुरू असलेल्या आशियाई नेमबाजी अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या अनंतजीत सिंग नरुकानं पुरुष स्कीट प्रकारात जिंकलं सुवर्णपदक. नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी भक्ती.